मेरे पास रह जाओ मेरे साथ, પ્રેમની આ મોસમ છે. આવી ગઈ રાત, મને ભૂલો બધી વાત, પ્રેમની આ મોસમ છે. अब आओ मेरे पास, रह जाओ मेरे साथ, પ્રેમની આ મોસમ છે. मिल जाए मुझको अगर साथ तेरा, तो भूलूं मैं सारा जहां. છોગાળા તારા, છબીલા તારા, રંગીલા તારા, રંગ બેલ જુએ તારી વાટ. છોગાળા તારા, ઓય છબીલા તારા, ઓય રંગીલા તારા, રંગ બેલ જુએ તારી વાટ. છોગાળા તારા, ઓય છબીલા તારા, ઓય રંગીલા તારા, રંગ બેલ જુએ તારી વાટ રે. छुप छुप के तुम्हें देखा मैं करूं सारी सारी रात, सारी सारी रात.
छुप छुप के मुझे देखा तू करे सारी सारी रात, सारी सारी रात.
मिल जाए मुझको अगर साथ तेरा, तो भूलूं मैं सारा जहां. છોગાળા તારા, છબીલા તારા, રંગીલા તારા, રંગ બેલ જુએ તારી વાટ. છોગાળા તારા, ઓય છબીલા તારા, ઓય રંગીલા તારા, રંગ બેલ જુએ તારી વાટ રે. છોગાળા તારા, ઓય છબીલા તારા, ઓય રંગીલા તારા, રંગ બેલ જુએ તારી વાટ રે.
यासाठी स्त्री शिक्षण सुरू केले आणि या सत्कार्यात मीही त्यांची साथ दिली. त्यांच्यामुळे मला पहिला महिला शिक्षिकेचा दर्जा मिळाला. समाजातील लोक मला त्रास देऊ लागले. माझ्यावर शेण फेकणे, दगड मारणे, शिव्याशाप देणे अशा प्रतिकूल परिस्थितीत सुद्धा मी डगमगले नाही. मी माझे कार्य सुरू ठेवले. आज माझे तुमच्यासमोर एकच मागणे आहे. समाजामध्ये मुलींवर अत्याचार होतात, मुली सुरक्षित नाही. आजही काही मुली शिक्षणापासून वंचित आहेत. मी सुरू केलेले कार्य तुम्ही सर्वांनी पुढे घेऊन जावे अशी माझी इच्छा आहे. तेव्हाच मला खऱ्या अर्थाने श्रद्धांजली अर्पित होईल. धन्यवाद.
काखेत लेकरू हातात झाडू डोईवर शेणाची पाटी, कपडा न लत्ता भरगट भत्ता फजिती होते माय मोठी. माया भीमान माया बापान भीमान माय सोन्यानं भरली ओटी. माया भीमान भीमान माय सोन्यानं भरली ओटी. माया भीमान भीमान माय सोन्यानं भरली ओटी. मुडक्या झोपडीले होती माय बुडकी काठी, फाटक्या लुगड्याले होती माय सपना दाटी. मुडक्या झोपडीले होती माय बुडकी काठी, फाटक्या लुगड्याले होती माय सपना दाटी. अरे पोरगा झाला साहेब आणि सुना झाला साहेब, सांगतात ज्ञानाच्या गोष्टी. पोरगा झाला साहेब. तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना, एकल्या विठुरायाला हो संसार पेलना. तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना, एकल्या विठुरायाला हो संसार पेलना. ये ग ये ग रखुमाई, ये भक्ताच्या माई, सावलीच्या पावलानी विठूच्या गाभारी. ये ग ये ग रखुमाई, ये भक्ताच्या माहेरी, सावलीच्या पावलानी विठूच्या गाभारी. तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना, एकल्या विठुरायाला हो संसार पेलना. तू सकलाची आई, साता जन्माची पुण्याई, घे पदरात आम्हावरी छाया धर बाई. तुझी थोरवी महान, तिन्ही लोकी तुला मान, देवरदान हो तुझ्या पालखीचे भुई. रखुमाई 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 रखु.
देवकी माँ की पूजन करे आज हम, देवकी माँ की पूजन करे